दोन दिवसांपूर्वी गुजरात निवडणुकीचा निकाल लागला. भाजपनं गुजरातमध्ये रेकॉर्ड ब्रेक विजय देखील मिळवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या नेतृत्वाचा हा विजय मानला जातोय. पण यांच्यासोबत आणखी एका नावाची चर्चा होणं गरजेचं आहे, ते म्हणजे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल. भूपेंद्र पटेल हे आधीच गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि आता त्यांनी पुन्हा नव्यानं मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तर कोण आहेत भूपेंद्र पटेल, त्यांचा राजकीय प्रवास कसा होता, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय letsupp Marathi. Bhupendra Patel यांचा जन्म अहमदाबादच्या शिलाज गावात झाला. त्यांचे वडील रजनीकांतभाई पटेल हे शिक्षक होते. सरकारी शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर अहमदाबादच्या शासकीय पॉलिटेक्निक कॉलेजमधून सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला. शिक्षणानंतर त्यांनी सुमारे तीन वर्ष खाजगी बांधकाम कंपनीत काम केलं. यानंतर त्यांनी आठ मित्रांसह बांधकाम व्यवसायाला सुरुवात केली. त्यांची विहान असोसिएशन नावाची एक बांधकाम कंपनी आहे, ती त्यांचा मुलगा आणि सून सांभाळतात. एकेकाळी भूपेंद्र पटेल यांनी अहमदाबादच्या दर्यापूर भागात फटाके विक्रेते म्हणून व्यवसाय देखील केला. त्यानंतर त्यांनी यशस्वी बांधकाम व्यावसायिक म्हणून आपला ठसा उमटवला. आता जाणून घेऊया भूपेंद्र पटेल यांचा राजकीय प्रवास. भूपेंद्र पटेल लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सक्रिय होते, पण त्यांनी महापालिका निवडणुकीपासून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. ते अहमदाबाद महापालिकेचे अनेक वेळा सदस्य राहिले. दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या काळात अहमदाबाद महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्षही होते. पक्षाने त्यांना दोन हजार पंधरा मध्ये अहमदाबाद शहर विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष केले. ते दोन वर्ष अध्यक्षही होते. यावेळी त्यांनी शहराच्या विकासात शासनाच्या योजना चांगल्या प्रकारे राबवल्या होत्या. दोन हजार सतरा मध्ये आनंदीबेन यांच्या सूचनेनुसार त्यांना विधानसभेचे तिकीट दिले. त्यात ते मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले. दोन हजार एकवीस मध्ये मुख्यमंत्री होण्यापूर्वी भूपेंद्र पटेल कधीही मंत्री नव्हते. भूपेंद्र पटेल यांची प्रतिमा प्रामाणिक व स्वच्छ आहे. ते खूप लो प्रोफाईल राहतात. याचंच एक उदाहरण म्हणजे गुजरात निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतानाही भूपेंद्र पटेल माध्यमांना मुलाखती देताना मात्र दिसले नाही. दोन हजार सतरा मध्ये आनंदीबेन पटेल मध्य प्रदेशच्या राज्यपाल झाल्या. अहमदाबादमधील घाटलोडिया मतदारसंघातून भूपेंद्र पटेल यांची उत्तराधिकारी म्हणून निवड केली. भूपेंद्र पटेल यांनी काँग्रेसच्या शशिकांत पटेल यांचा एक लाख सतरा हजार मतांनी पराभव केला. दोन हजार सतराच्या या निवडणुकीत हा सर्वात मोठा विजय होता. गेल्या वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री विजय रुपानी यांनी राजीनामा दिला, तेव्हा हायकमांड भूपेंद्र पटेल यांची मुख्यमंत्रीपदासाठी निवड करतील अशी कोणालाच अपेक्षा नव्हती.
राजीनाम्यानंतर दुसऱ्या दिवशी केंद्रीय निरीक्षक नरेंद्र तोमर यांनी गांधीनगरच्या भाजप मुख्यालयात भूपेंद्र पटेल यांच्या नावाची घोषणा केली. तेव्हा त्यांना शोधण्यासाठी कार्यकर्त्यांना पाच मिनिटं वेळ लागला. गुजरात निवडणुकीत विजयाचा विक्रम. भूपेंद्र पटेल यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून लढलेल्या या निवडणुकीत भाजपने रेकॉर्ड ब्रेक विजय मिळवला. भूपेंद्र पटेल यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून लढलेल्या या निवडणुकीत भाजपने रेकॉर्ड ब्रेक विजय मिळवला असला तरी भूपेंद्र पटेल यांचा वैयक्तिक विजय देखील रेकॉर्ड ब्रेकच आहे. घाटलोडिया मतदारसंघातून त्यांनी काँग्रेस उमेदवारावर एक लाख एक्क्याण्णव हजार पेक्षा जास्त मतांनी विजय मिळवला आहे. त्यांना तब्बल त्र्याऐंशी टक्के मतं मिळाली. बारा डिसेंबरला भूपेंद्र पटेल यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला सबस्क्राईब करा.